श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरोणी शिशुचा हात अक्षरे पंडित लिहिवीत, तैसे हे स्वामी चरित्रामृत. स्वामी समर्थ वदविती. मागील अध्यायाच्या अंती चोळाप्पा विनवी स्वामी प्रती, कृपा करोणी मजवरती बडोद्यासी चलावे. भाषण ऐसे ऐकोणी समर्थ बोलती हासोणी, मल्हाररावाची या मनी आम्हा विषयी भाव नसे, म्हणून तयाच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा यत्न व्यर्थ गेला, तात्या मनी चिंतावला, आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी, परी पाहावा यत्न करोनी. ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्यांनी? अनुष्ठान आरंभिले, भक्ती नाही अंतरी, दांभिक साधना ते करी, तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसी होतील. मग तात्यांनी काय केले? सप्ताहासी ब्राह्मण बैसविले, गुरुचरित्र आरंभिले, व्हावयासी स्वामी कृपा. परी तयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त, काही उपाय सुचेना. आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राजयासी आणि सकळ जनासी, तोंड कैसे दाखवावे? ऐसा उपाय करून आता एक युक्ती योजून न्यावे पळवोनी यतीसी. असो कोणे एके दिवशी साधोनी योग्य समयासी मेन्यात घालूनी स्वामींसी तात्यासाहेब निघाले. कडपगावचा मार्ग धरिला, अर्धमार्गी मेना आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली. मेन्यातून उतरवले, मागुती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले, काही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यांनी. मग अपयशा ते घेऊनी बडोद्यासी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचोनी अन्य उपाय ने होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभित पुढती. सर्वत्रांसी विचारिती, कोण जातो स्वामींकडे? तेव्हा मराठा उमराव यशवंत तयांचे नाव, नृपकार्याची धरुणी व्हाव आपण पुढे झाला. तो येऊन अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्णताटी स्वामी पुढे ठेवीत. ती पाहुणी समर्थाला तेव्हा अनिवार क्रोध आला. यशवंता पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले. अरे बेडी आणोनी सत्वर ठोका याचे चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यांनी समर्थ क्रोधे बोलले. क्रोधमुद्रा पाहोनी यशवंतराव भ्याला मनी, पळाले तोंडचे पाणी, लटालटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी, सत्वर यावे बडोद्यासी, तेथील कार्यासी सोडूनी साहिबा विषप्रयोग केला. मल्हाररावावरी आळ आला. त्या कृत्या माझी यशवंताला गुन्हेगार लेखिले. हातीपायी बेडी पडली. स्वामी वचनांची प्रचिती आली.
अघटित लीला दाविली, ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा भक्त परिसोत षष्ठोध्याय गोढा. इति स्वामी चरित्र सारामृते षष्ठोध्याय समाप्त. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त.